आज आम्ही सामान घेऊन वर आलो होतो. डोक्यामध्ये एक काम होतं की आपलं पाणी या ठिकाणी लिकेज होत होतं, प्रत्येक ठिकाणी आपण हे कॉक टाकून घ्यावेत अशा हिशोबाने आम्ही हे कॉक घेऊन आलो होतो की हे कॉक दोन ठिकाणी बसवावेत की जेणेकरून जे पाणी वेस्टेज जातं त्या ठिकाणी कॉक बंद करायची सोय असावी म्हणून. तर हे करण्यासाठी पाणी वायर घेऊन आणलं होतं, थिनेल आणलं होतं, त्यानंतर ब्लेड्स आणली होती, डांबर आणलं होतं बांबूंसाठी. जे संपलेल्या गोष्टी त्या आम्ही घेऊन आलो होतो की बाबा आता काम सुरू करूया. पण काम सुरू करण्यापूर्वीची परिस्थिती अशी की आता या 2 दिवसात काल आम्ही दिवेघाटात गेलो होतो, तर आज पाईपलाईन कोणती तोडून टाकली आणि पाईप पलीकडे कंपाऊंडच्या पलीकडे ठेवून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं चाललंय. हे जनावरांमुळे तुटलं का काय ते कळेना. आता हे रिपेअर करायचं काम आम्हाला उद्या परवा करावं लागेल. आज तर आम्ही इथपर्यंत ब्लॉक टाकून घेतोय, ते पाणी वेस्टेज जाऊ नये. ठीक आहे. टाकीशीतला पाईप हलत होता, त्याला आता आम्ही केमिकल लावून ठेवलेलं आहे आणि दुरुस्त करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. परत त्याला थोडंसं मुरून टाकणार आहे. जनावरं थोडंसं त्रास देतात असं दिसतंय. बघूया, शेवटी आपण करतोय, प्रत्येक ठिकाणी करायचा प्रयत्न करतोय व्यवस्थित. ठीक.
हलवाय पाहतो. हा.
हॅलो.
हलवलं नाही तुम्ही.
टर्पेंटाईन टाकणारच आपण त्याच्यात.
पातळ गेलं ना ते. तुझ्या गट्ट लय राहील.
थोडंसं झाकलं आहे. या ठिकाणी आपण कॉक बसवला आहे आणि वर तावरे साहेब बसलेत. साधारण एक 100 ते 150 ते 175 फुटाचं अंतर आहे. त्या ठिकाणात आपण हे 2 कॉक बसवलेत. म्हणजे या टप्प्यामध्ये कुठं लिकेज झालं तर पाणी वाया जाऊ नये या दृष्टीने आपण विचार करतोय आणि त्या दृष्टीने आपण दुसरा कॉक बसवायचं काम चालू असताना एक कॉक बसून झाला खालच्या टप्प्यामध्ये, हा इथे दुसरा कॉक बसवतोय, जेणेकरून जे पाणीचे कॉक बंद केल्यानंतर खाली जे कुठं लिकेज असलं तर ते बंद करता यावं, तिथपर्यंत लिकेजपर्यंत पाणी जाणारच नाही. त्यासाठी आम्ही हे दोन ठिकाणी बंदिस्त करतोय. म्हणजे खाली समजा लिकेज झालं खालच्या साईडला तर इथं कॉक बंद केल्यानंतर इथंपर्यंत आपल्याला पाण्याचे पाईप काढायचे आहेत, म्हणजे ते वापरता येईल, या टप्प्यामध्ये पाणी घालायचं काम बंद पडणार नाही. त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही असे चालू बंदचे कॉक टाकून घेतोय.